नमस्कार, मी निलेश सांगो हरळ, ग्रामयात आबजा वैतरणनगर, पेसा सदस्य. अ, आम्ही गेल्या दोन हजार तेवीसपासून वाडा तालुका ग्रामसभा पेसा कोष संघटना या वाढीसाठी अ, प्रयत्न करतो. अ, तालुक्यामध्ये तीनशे पस्तीस पेसा गाव आहेत, परंतु जेव्हा अ, पंचायत समितीमार्फत अ, प्र पेसा प्रशिक्षण लावले जाते तेव्हा कमी लोकांचा त्या अ, प्रशिक्षणाचा प्रशि प्रतिसाद मिळतो. त्याचं कारण की बरेचसे अ, प्रत्येक गावामध्ये जिथे पेसा गाव आहेत त्या पेसा गावामध्ये तिथले ग्रामसभा पेसा कोष समिती सदस्य, पुरुष सदस्य असो, महिला सदस्य असो, यांना कुठल्याही प्रशिक्षणाबाबत माहीत नसल्यामुळे तिथे ते हजर कमी प्रमाणात हजर राहतात. अशा रीतीने आम्ही दोन हजार तेवीसला वाडा तालुका ग्रामसभा पेसा कोष समितीचा एक ग्रुप स्थापन केला आणि त्या माध्यमातून आम्ही त्या ग्रुपला आतापर्यंत दोनशे अ, सदस्य जोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. याच्यापुढे अ, जवळजवळ तालुक्यामध्ये अ, सहाशे सत्तर पेसा सदस्य आहेत. बरेचसे सदस्य जसे आम्हाला नंबर मिळतात त्याप्रमाणे आम्ही त्या ग्रुपला जोडण्याचा प्रयत्न करतो. अ, आम्हाला प्र पंचायत समितीमार्फत प्रशिक्षण दिलं जातं तेव्हा कमी प्रमाणात अ, सदस्य असल्यामुळे अ, पंचायत समितीचे अ, अधिकारी यांचंसुद्धा आम्हाला नेहमी अ, म्हणणं असतं का तुमचे सदस्य प्रशिक्षणाला येत नाही. बरेचसे सदस्य गैरहजर राहतात आणि ते येत नसल्यामुळे त्यांना पेसा संदर्भात ग- गावामध्ये काय काम करायचं, पेसा कोष समिती सदस्य निवडले म्हणजे आपण जे कामं पेसा निधीमधून करतो त्या कशा प्रकारे करावीत किंवा ते काम केलेलं आहे त्या कामाची पाहणी करावी आणि नंतरच आपण त्याचा व्यवहार, आपण जो चेकवर सही करतो पेसा कोष समिती सदस्य आणि एक महिला सदस्य, तीन लोकांचं अ, युनियन बँकमध्ये ते अकाउंट असते. अ, अ, ग्रामसेवक त्याचा सचिव असतो आणि पुरुष सदस्य आणि महिला सदस्य. पण बरेचसे सदस्य सांगतात की आम्हाला कुठल्याही प्रकारचं काम केल्याचं माहीत नाही, आमच्याकडून सही घेतली जाते. असे बरेचसे अ, सदस्यांनी अ, प्रशिक्षण जेव्हा लागलं तेव्हा सांगितलं, तेव्हा आम्ही आमच्या अ, जे आमचे अ, विलास सापटा आहे, गारगाव पेसा, अ, स- दाभण पेसा सदस्य या कमिटीवर काम करतात, तेव्हा आम्ही हा ग्रुप बनवण्याचा प्रयत्न केला आणि लोकांना जोडण्याचं काम केला की जो निधी आलेला आहे पाच टक्के निधी शासनाचा, तो आपल्या गावामध्ये ज्या कामात आराखडा बनवलेला आहे त्याप्रमाणे तो वापरला जावा आणि चांगले काम व्हावे म्हणून आम्ही तो लोकांना एक जमवण्याचा प्रयत्न केला. एक अ, वाडा तालुका ग्रामसभा पेसा कोष संघटना आम्ही एकवीस तारखेला स्थापन केलेली आहे. त्याचा मी अध्यक्ष म्हणून माझी निवड झालेली आहे. सचिव बालकृष्ण सुप्रिया तांडेल, तसेच अक्षय संतोष जाधव सहसचिव आहेत, विलास वंशा सप्टा खजिनदार, गौरी गणेश दानवा सहखजिनदार आणि इतर सदस्य अशी एकोणीस लोकांची आम्ही ती कमिटी स्थापन केली. जे पण काय आता याच्यापुढे ज्या आम्हाला बी डी ओना पत्र द्यायचं आहे ते आमच्या लेटर हेडवर आम्ही पत्र देऊ आणि आम्हा आम्हाला जे काय प्रशिक्षण घ्याय आम्हाला द्यायचं आहे त्यामार्फत आम्ही त्यांना विनंती करू की आम्हाला आमच्या वाडा तालुक्यात पेसा गावात ते जेवढे सदस्य आहेत त्यांची आणि आमची ग्रामसेवक यांची संयुक्त एक बैठक लावावी, एक मिटिंग घ्यावी आणि तिथं आम्हाला त्यांचं मार्गदर्शन करावं. कारण बऱ्याचशा अडचणी निर्माण होतात पेसा गावामध्ये काम करताना, बऱ्याचशा अडचणी अशा निर्माण होतात की सदस्यांना काही माहीत नसतं. बरेचसे सदस्य सांगतात का आम्हाला कुठलाही पेसावर काम करताना आम्हाला विश्वासात घेतला जात नाही किंवा ते माहीत नाही होत. त्यामुळे ती आम्ही एक संघटना स्थापन केली आणि चांगल्या कामासाठी केली, याचा कुठलाही गैरवापर होणार नाही. आम्ही एक गा जो निधी आलेला आहे पाच टक्के तो चांगल्या पद्धतीने आपल्या आपल्या गावात तो पेसा कोष समिती सदस्यामार्फत किंवा आपण ती कामं झाली पाहिजेत या हेतूने आम्ही ती संघटना स्थापन केलेली आहे. आणि त्या संघटनेचा हेतू की जास्तीत जास्त लोक त्या जेव्हा प्रशिक्षण लाभेल, जेव्हा प्रशिक्षण घेतलं जाईल त्या प्रशिक्षणाला जास्तीत जास्त पेसा कोष समिती सदस्य येतील या हेतूने ती पेसा कोष संघटना एक स्थापन केलेली आहे. आणि आम्ही याच्यापुढे आपल्या तालुक्यातील जेवढे पेसा गाव आहे तीनशे पस्तीस पेसा गाव तितके सदस्यांना आम्ही जोडण्याचा प्रयत्न करू आणि त्यांना इथे आणण्याचा प्रयत्न करू, प्रशिक्षण देणे घेण्याचा प्रयत्न करू. किमान त्यांनी आपल्या गावामध्ये पेसाचा निधी चांगल्या प्रकारे वापरला पाहिजे, लोकांच्या हिताचा हितासाठी वापरला पाहिजे, लोकांची कामं झाली पाहिजेत. जो पेसा निधी येतो तो बऱ्याचशा प्रमाणात खर्च होत नाही अशी वारंवार विनंती आम्हाला पंचायत समितीमार्फत केली जाते. तर याच्यापुढे आम्ही तो प्रत्येक सदस्य कसा पेसा निधीचा खर्च करेल आणि लोकांच्या हिताचे कामं कसे होतील या पद्धतीने आम्ही बघणार आहोत. धन्यवाद.